भातावर असा कांदा पडला की समजायचं आपण इचलकरंजीतल्या कुठल्या तरी खानावळीला आलोय. आणि आज आपण आलोय बरोबर बुगड खानावळ इचलकरंजी. इचलकरंजीतले एक नंबर फेमस आहे आणि इथं बसायला तर राईस पाहिजे जागा आहे, किती पण लोक घेऊन आणि इथं फक्त लोकांबरोबर नाही, जरी फॅमिलीला घेऊन आला तरी सुद्धा बसायसाठी तुम्हाला इथं वेगळी व्यवस्था केलेली आहे. इथं येऊन चिकन बिकन काय मागायचं नाही, इथं मिळणार फक्त तुम्हाला मटन आणि इथं मिळतात अंडा ऑमलेट. तर मटणात पण इथं तीनच थाळी आहेत, एक तर सिंगल, डबल आणि स्पेशल. आम्ही घेतली होती एक स्पेशल थाळी आणि घेतली होती सिंगल थाळी. आता स्पेशल थाळीचा काय विषय माहिती आहे का, इथं तुम्हाला मटन फ्राय पण मिळते आणि मटन मसाला पण मिळते. सिंगल किंवा डबल थाळीचा काय विषय माहिती आहे का, तुम्हाला फक्त इथं मटन मसाला मिळते, बाकीच्या गोष्टी अनलिमिटेड आहेतच. पण जरा आलोय तेवढ्या चांगल्या ठिकाणी तर खायचं तर स्पेशलच हो, म्हणजे कसं मसाला पण आणि फ्राय पण. मस्तपैकी इकडे रश्श्यावर लिंबू पिळला, त्यानंतर मसाल्यावर पिळला आणि आता फ्रायवर पिळून इकडे दणका द्यायला चालू केला. भाकरी तर अनलिमिटेड आहेच, त्याचबरोबर भात पण चार पाच वेळा घेतला राव. मस्तपैकी त्याच्यावर ग्रेव्ही टाकली, रस्सा घेतला आणि इकडे दणका द्यायला चालू केला. रेट एकदा बघून घ्या, रेटपेक्षा पण का ना बाहेरची गर्दी बघा आणि शंभर टक्के भावाने या ठिकाणी भेट द्यायला लागतं, कारण विषय कसा माहिती आहे का, विषय चवीचा आहे आणि विश्वासाचा आहे, त्यामुळे एकदा नक्की भेट द्या.